तर मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ईश्वरी अर्णववरती रागावून माहेरी जाणार आहे. अर्णव ईश्वरीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ईश्वरी काही ऐकत नाही. तिला अर्णवला अद्दल घडवायची असते. ईश्वरी अर्णवच्या आयुष्यामध्ये नसेल तेव्हा अर्णवला काय वाटू शकतं या सगळ्याचं फिलिंग तिला द्यायचं असतं आणि त्यासाठीच ईश्वरी माहेरी जाते. तर ईश्वरी अर्णव यांच्यामध्ये दुरावा आल्यावरती ईश्वरीला अर्णववरच्या प्रेमाची जाणीव कशी होते आणि ती अर्णवला कसं प्रपोज करते हे बघण्यासारखं असेल. तर हे कसं होते ते थोडक्यात पाहू. अर्णव ईश्वरी दोघंही बाहेर डिनर डेटसाठी गेलेले असतात. ईश्वरीचं सारखं माझा नवरा माझा नवरा असं चाललेलं असतं. अर्णव बराच वेळ हे सगळं नोटीस करून घेतो आणि तो ईश्वरीला विचारतो, मिस इंदोर, हे सगळं काय चालू आहे? माझा नवरा माझा नवरा, तुला काही सांगायचं आहे का? डायरेक्टली सांग ना मला. इतरांना सगळं सांगण्यापेक्षा मला सांग, तुझ्या नवऱ्याला. आणि मिस इंदोर, तसंही तू मला तुझा नवरा मानत नाही ना, मग हे सारखं माझा नवरा माझा नवरा काय चालू आहे? ईश्वरी मनात विचार करते. ईश्वरीला सुद्धा कळतं की आपण जरा अतिच करतोय, सारखं माझा नवरा माझा नवरा करतोय, पण हे असं का होतंय? ईश्वरी विचार करते. अर्णव तिला पुन्हा पुन्हा याबद्दल विचारतो. ईश्वरीला ठसका लागतो. ईश्वरी पाणी पिणार असते. अर्णव म्हणतो, नाही हा, सूप प्यायचं. ठसका असला की सूप प्यायचं, म्हणजे कसं आहे, सूपने सगळा ठसका निघून जातो काय, असं म्हणून अर्णव ईश्वरीला सूप पाजतो. ईश्वरी फक्त त्याच्याकडे बघत बसते, ती काही उत्तर देत नाही. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी दोघं घरी येतात. ते दोघं दरवाजा नॉक करणार तेवढ्यात अंजली दरवाजा उघडते. अर्णव अंजलीला जागा राहण्याचं कारण विचारतो. अंजली सांगते की राकेश कामासाठी बाहेर गेलाय आणि आज रात्रभर तो येणार नाही. अर्णवला राकेशचं हे वागणं काही पटत नाही. अर्णव अंजलीला त्रास देण्यासाठी मुद्दाम घराबाहेर गेलाय, जेणेकरून अंजली रात्रभर जागी राहावी, अस्वस्थ राहावी, तिचं मन अशांत राहावं. राकेश डायरेक्टली अर्णवला त्रास देऊ शकत नाही, म्हणून तो अंजलीला त्रास देतोय हे त्याला कळत असतं आणि यावरून अर्णवची चिडचिड होते. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, तो राकेश त्रास देतोय ना, मग आपण एक काम करू ना, आपण ताईंना जेवढं होईल तेवढं खुश ठेवू, त्यांचं बाळंतपण आपण एन्जॉय करू, त्यांना खुश ठेवू, चालेल ना? अर्णव म्हणतो, हो चालेल, आपण आता असंच करू. आणि ते दोघं आपल्या रूममध्ये जातात. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी किचनमध्ये येते तेव्हा किचनमध्ये ऑलरेडी अंजली उभी असते. अंजली डब्यांमध्ये काहीतरी शोधत असते. ईश्वरी विचारते, ताई काय झाले, काय शोधताय? अंजलीला डोहाळे लागलेले असतात. तिला आंबट चिंबट खावंसं वाटत असतं.
अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी आपण लहान असताना आपल्या शाळेबाहेर नाही का चिंचा बोरं आवळे मिळायचे, तसं खावंसं वाटतंय ग. ईश्वरी म्हणते, एवढंच ना, मी आत्ता अर्णव सरांना सांगते, ते उठतील आणि जवळ शाळा आहे ना तिथून घेऊन येतील. अंजलीला तेवढा सुद्धा दम धरवत नाही. अंजली म्हणते, ईश्वरी अगं अर्णव उठणार कधी, आवरणार कधी, शाळेत जाणार कधी, आणणार कधी, त्यापेक्षा आपण काम करू ना, आपणच घेऊन येऊ. ईश्वरी म्हणते, चालेल आपण घेऊन येऊ, मी माझा मोबाईल घेऊन येते. अंजली म्हणते, नको, वर जाऊन तू मोबाईल आणू नकोस, सगळे झोपलेत ना, सगळ्यांना झोपू दे, आपण पटकन जाऊन पटकन येऊ. माझा मोबाईल आहे तरी त्याच्यामध्ये थोडीशी बॅटरी कमी आहे, चल तुझा मोबाईल राहू देत, आपण नंतर पटकन येऊ. ईश्वरी अंजली शाळेजवळ जातात. तर इथे थोड्या वेळाने सगळे नाश्त्यासाठी जमलेले असतात. सगळ्यांना कळतं की ईश्वरी अंजली घरामध्ये नाहीये. सगळ्यांना त्या दोघींची काळजी वाटते. अविनाश अर्णव यांना वाटतं की राकेशनेच काहीतरी केलं असेल, त्या दोघींना तो घेऊन गेला असेल. ते घरभर सगळीकडे अंजली ईश्वरी यांना शोधतात, त्यांना फोन लावतात. ईश्वरीचा मोबाईल घरात असतो आणि अंजलीचा मोबाईल स्विच ऑफ झालेला असतो. त्यामुळे सगळ्यांना अजूनच काळजी वाटायला लागते. वल्लरी हाच चान्स बघते. या सगळ्यावरमुळे ईश्वरीला आपण दोष द्यायचा, ईश्वरी अर्णव यांच्यामध्ये भांडणं करवायची असं तिने ठरवलेलं असतं. तर इकडे अंजली ईश्वरी शाळेबाहेर आलेले असतात. ते चिंचा बोरं सगळं घेतात आणि सगळ्याचा आनंद घेत असतात. ईश्वरी शाळेची आठवण काढून अंजलीसोबत शाळेची खेळसुद्धा खेळते. दोघींच्या छान गप्पा चालू असतात. अंजली ईश्वरी अंजली यांच्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी सांगते. त्या दोघी शाळेचे दिवस एन्जॉय करत असतात. तर इथे वल्लरी ईश्वरीच अंजलीला बाहेर घेऊन गेलीये, हा बेजबाबदारपणा आहे असं सगळं म्हणून सगळ्यांना सांगत असते की ईश्वरी चुकली आहे, ईश्वरीचा दोष आहे. आता राकेश घरी येईल, राकेशला काय सांगायचं या टेन्शनमध्ये सगळे असतात. अर्णवला वाटतं की हे सगळं राकेशने घडवून आणले. अर्णव बाजूला येतो आणि राकेशला फोन लावतो, पण राकेशचा मोबाईलसुद्धा बंद येतो. अर्णव विचार करतो आणि त्याला वाटतं की हो, हे सगळं राकेशनेच केलं असणार आहे, कारण ईश्वरीचा मोबाईल तर घरात आहे, अंजलीचा पण बंद आहे, राकेशचा पण बंद आहे, म्हणजे राकेशचाच हात आहे. अर्णव अविनाशकडे येतो आणि ते सगळेजण घराबाहेर पडून सगळीकडे शोधाशोध करणार असतात. तेवढ्यात अंजली ईश्वरी घरी येतात. सगळे त्या दोघींवरती खूप चिडलेले असतात, पण अंजलीला आपण काही बोलू शकत नाही, तिची तब्येत नाजूक आहे म्हणून सगळ्यांचा राग निघतो तो ईश्वरीवरती. अर्णवला ईश्वरीचा बेजबाबदारपणा अजिबात आवडलेला नसतो आणि तो ईश्वरीला खूप बोलतो. अर्णव ईश्वरीला खूप बोलतो आणि वरती निघून जातो. तर अंजली बाकी सगळ्या घरातल्यांना सांगते की यामध्ये ईश्वरीची काही चूक नाहीये, मी तिला सांगितलं होतं, ती म्हणत होती घरातल्यांना सांगून जायचंय, फोन घेऊन जायचंय, पण मी तिला घेऊ दिला नाही. तेव्हा सगळ्यांना चूक कळते. ईश्वरी अर्णवशी बोलायला जाते आणि हा सगळा तमाशा राकेशने बाहेरून बघितलेला असतो. राकेश मनात म्हणतो, अच्छा म्हणजे या दोघांमध्ये जर फूट पाडायची असेल तर अंजलीचा वापर करावा लागेल.
अंजलीचा वापर केला तरच या दोघांमध्ये दुरावा येऊ शकतो. तर इथे ईश्वरी अर्णवशी बोलायला येते. अर्णवला ती सगळं सांगणार असते, पण अर्णव तिचं काहीच एक ऐकून घेत नाही. तिच्यावरती खूप भडकतो, तिला खूप बोलतो आणि तिथून निघून जातो. ईश्वरी ठरवते की आता अर्णवला आपण अद्दल घडवायची, यात आपली काही चूक नव्हती हे दाखवून तर द्यायचे, पण अर्णवच्या डोळ्यासमोर राहायचं नाही. ईश्वरी मनात विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात म्हणजे 26 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरीची आई घरी आलेली असते. ईश्वरीला ती भेटते. ईश्वरी आईला म्हणते, आई तुझी आणि बाबांची ॲनिव्हर्सरी आहे ना, मग आपण छान तयारी करू, आपण एन्जॉय करू. तुझ्या इथे मी येते म्हणजे तयारी पण होईल आणि एन्जॉय करणं पण होईल. आई म्हणते, तुला जर सगळे परवानगी देत असेल तर चल. अर्णव ईश्वरीला इशारा करतो, नाही जायचं सांगतो. ईश्वरी काय ऐकत नाही, ती रूममध्ये येते आणि बॅकपॅक करते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तू कुठेच जायचं नाही या. ईश्वरी म्हणते, मी जाणार म्हणजे जाणार, मला थांबायचं नाही आहे इथे. अर्णव तिला ओरडतो. अर्णव म्हणतो, मी सिंदूर जरा आता मोठी हो, मोठ्यांसारखं वाग. माझ्यावरती रागवलीयस म्हणून तू माहेरी जातेस ना? ईश्वरी म्हणते, मला जायचं आणि मी जाणार. ईश्वरीची आई सगळ्यांशी बोलत असते आणि तिला वाटतं की मामींचा पाय मुरगळलाय, तिला भेटून यावं. ती आकाशला सांगते आणि आतमध्ये जाते. इथे वल्लरीला आवाज येतो. वल्लरी म्हणते, ईश्वरीची आई इथे काय करते? वल्लरी पटकन अंथरून पांघरून आपल्या अंगावरती घेते आणि झोपायचं नाटक करते. ईश्वरीच्या आईला हीच गोष्ट खटकते. वल्लरी म्हणजे ही मामी आपल्यासमोर का येत नाही, जेव्हा तेव्हा तोंड का लपवते, आपल्याला का भेटत नाही, असं तिला डाऊट आलेला असतो. ती त्या वल्लरीकडे बघत राहते.